हा, मग विद्यार्थ्यांची आवड आणि निवड जाणून घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण दिले पाहिजे असे विचार त्या काळामध्ये बापूजींनी मांडलेले आहेत आणि बापूजींच्या विचारांचा वारसा पुढे चालविण्याचं काम आपली सैनिकी विद्यालयाची ही शाळा करत आहे. मित्रांनो, तुम्हाला या माध्यमातून मी एक छोटंसं उदाहरण सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. एक उदाहरण सांगतोय, सांगू का? ऊन लागायला का जास्त? नाही. हा, सर्वांनी लक्ष देऊन ऐका, थोडा वेळ बोलणार आहे आणखी मी. बघा, एक सिंहाचा छावा होता. सिंहाचा छावा, अं, तो जंगलामध्ये फिरत होता त्याच्या आईसोबत. त्याच्या आईसोबत फिरत असताना अं, तो रस्ता चुकला आणि त्याच्या आईपासून तो दूर गेला. त्याच्या आईपासून दूर गेल्याच्या नंतर अं, तो एका शेळ्याच्या आणि मेंढ्यांच्या कळपामध्ये गेला. शेळ्यांच्या आणि मेंढ्यांच्या कळपात गेला. कळपात गेल्याच्या नंतर तो त्या शेळ्या मेंढ्यांच्या सोबत राहू लागला, त्यांच्या सोबतच राहायला लागला. त्यांच्यासोबत राहायचं, त्यांच्यासोबत हिंडायचं, फिरायचं. मग असे बरेच दिवस गेले, बरेच महिने गेले. काही दिवसाच्या नंतर काय झालं, असं जंगलामध्ये फिरत असताना एका सिंहाची जोरदार डरकाळी ऐकू आली त्यांना. सिंहाची जोरदार डरकाळी ऐकल्याच्या नंतर त्या शेंड्या, शेळ्या, मेंढ्या सैरावैरा पळू लागल्या. जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळायला लागल्या. त्याच्यासोबत हा छावा सुद्धा पळून गेला. ते पळत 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 असं बाजूला तळ होतं, तलाव होता, त्या तलावाच्या जवळ गेले. त्यांना खूप तहान लागली, पळून पळून ते दमले. मग त्या शेळ्या मेंढ्या त्या तलावावर जाऊन तिथं पाणी प्यायला लागले. हा छावा हा छावा सुद्धा तिथं पाणी पिण्यासाठी गेला, त्या तलावावरती पाणी पिण्यासाठी गेला. पाणी पिल्या पिण्यासाठी गेल्याच्या नंतर त्याला पाण्यामध्ये त्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं. त्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं. त्याचं प्रतिबिंब दिसलं, स्वतःच प्रतिबिंब प्रतिबिंब त्यानं पाहिलं. त्यानं क्षणभर विचार केला, अरे यार म्हणला, ह्या शेळ्या मेंढ्या ह्या सगळ्या वेगळ्या आहेत, मी वेगळा आहे. आणि ज्या सिंहाची डरकाळी ऐकून आम्ही पळून जातोय त्या सिंहासारखा मी दिसतोय, त्या सिंहासारखा मी दिसतोय. तो सुद्धा त्या पाण्यापासून, त्या तलावापासून थोडस चार पावलं मागं सरकला आणि त्या सिंहाच्या छाव्यानं त्याच्या आयुष्यातली पहिली डरकाळी मारली. पहिली डरकाळी मारली. ज्या वेळेस ह्या छाव्यानं डरकाळी मारली त्यावेळेस ह्या शेळ्या मेंढ्या पळून गेल्या, शेळ्या मेंढ्या पळून गेल्या. आणि त्याला कळलं की मी सुद्धा सिंह आहे. त्याला त्याच्या स्वत्वाची जाणीव झाली.
आणि त्या दिवशीपासून तो त्या जंगलचा राजा म्हणून वावरायला लागला. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की ही जी सैनिकी स्कूलची शाळा आहे, हे जे विद्यालय आहे, ते तुम्हाला तुमच्या स्वत्वाची जाणीव करून देण्याचं काम करते. तुमच्यामधल्या सिंहत्वाची, तुमच्यामध्ये सुद्धा एक सिंह दडलेला आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक वाघ दडलेला आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक क्रिकेटपटू दडलेला आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक कबड्डीपटू दडलेला आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक कुस्तीगीरपटू दडलेला आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक वक्ता दडलेला आहे, तुमच्या सुद्धा एक गायक दडलेला आहे. तुमच्यामधल्या गायकाची, तुमच्यामधल्या कुस्तीगीरपटूची, तुमच्यामधल्या मलखांबपटूची, तुमच्यामधल्या क्रिकेटपटूची जाणीव करून देण्याचं काम ही सैनिकी स्कूलची शाळा तुम्हाला करीत असते मित्रांनो. म्हणून आपण सुद्धा आपल्या कलागुणांचा विकास करण्याचं काम करायचं आहे. तर महात्मा गांधी यांनी शिक्षण विषयक विचार मांडत असताना विद्यार्थ्यांना काही.